अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील अशोकनगर या भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी पतंजली योग शिबिराच्या वतीने या ठिकाणी एक बैठक घेण्यात आली होती. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी जे बैठकीला सदस्य होते ते पूर्ण या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी काही संवाद साधणार आहोत.
ओम प्रणाम आहे. आज ही हे 4 तारखेची बैठक झाली एप्रिलची, ही विशेष करून रामनवमी जी 6 तारखेला आहे तिचं साजरीकरण जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं होईल त्यासाठी बैठक झालेली आहे. आणि त्यासोबत सहयोग शिक्षक वाढवणे, योग वर्ग वाढवणे आणि योग शिबिरं लावणे याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. या ठिकाणी सर्वांना तुम्हाला सांगू इच्छितो की आपण नांदेड जिल्ह्यामध्ये 11 आणि प्लस जास्ती शिबिर, योग शिबिर या निमित्ताने लावत आहोत. आणि त्यासोबत मुलांचं आता सुट्ट्या वगैरे लागत आहे तर त्यांना सेल्फ डिफेन्स, त्यांना स्वतःचं संरक्षण कसं करावं या दृष्टिकोनातून प्रात्यक्षिक देत आहोत. तर हे उपक्रम आपण राबवत आहोत. आणि रामनवमी नांदेड जिल्ह्याची महत्त्वाची रामनवमीची जागा जी आहे चंदगीराम अँड सन्स रजिस्ट्री ऑफिसच्या शेजारी स्टेडियम रोड नांदेड या ठिकाणी सकाळचा योग सत्र होईल, शिबिर सुरू होईल 5:30 ते 7. त्याच्यानंतर लगेच या ठिकाणी अर्ध्या तासाचं मुलांना प्रशिक्षण होईल आणि माहिती देण्यात येईल. त्याच्यानंतर रोज प्रशिक्षण राहील आणि त्यानंतर आपण त्या ठिकाणी काही परिवाराचा सन्मान करत रामनवमी रामाची पूजा करून आणि काही मान्यवरांच्या मनोगत व्यक्त करतील आणि या पद्धतीने आपण मोठ्या पद्धतीने साजरी करणार आहोत. त्याच्यासोबत या ठिकाणी जे काबरानगरचे आहेत ते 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 रॅली पण काढणार आहेत, तर त्या रॅलीचं पण आयोजन आहे. त्यासोबत नांदेड जिल्ह्यामध्ये भव्य, नांदेडमध्ये भव्य रामनवमी दरवर्षी रॅली निघत असते आणि त्यामध्ये पण आम्ही सम्मिलित होणार आहोत. आणि रामाचे जे गुण आहेत ते सर्वांनी अवगत करावं, म्हणजेच रामनवमी साजरी केल्याचं खऱ्या अर्थानं अर्थ राहील असं पतंजली योग परिवार सर्वांना सांगू इच्छिते. आणि सर्वांना रामनवमीच्या आम्ही पतंजली योग परिवारा नांदेडतर्फे शुभेच्छा आणि सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि ज्या ठिकाणी योग वर्ग आहेत त्या ठिकाणी सम्मिलित व्हावं आणि प्रत्येक योग वर्गामध्ये आपल्या पद्धतीने पण रामनवमी साजरी करावी. तालुका असू दे, प्रखंड असू दे, ग्राम असू दे, त्या ठिकाणी पण आपण साजरी करावी. एवढंच या निमित्तानं आपल्याला सर्वांना बोलायचं होतं. धन्यवाद.
या ठिकाणी अनेक योग समितीचे सदस्य देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
ओम परमपूज्य स्वामीजी महाराज, श्रद्धेय बालकृष्णजी महाराज, केंद्रीय प्रभारी परमार्थदेवजी महाराज, सर्वांना नमन, वंदन, प्रणाम. नांदेड जिल्ह्यातील आज जी काही योगाबद्दल जी बैठक होती ती आज अशोकनगर येथे घेण्यात आलेली आहे. त्यात उपस्थित आदरणीय नागनाथ पाटील यांनी आता 3 ठिकाणी संपर्क करून जे शिबिराचं आयोजन केलेलं आहे, बिलोली, आरळी आणि देगलूर, तर अशा प्रकारे शिबिराचं नियोजन यावर्षीपासून सुरुवात म्हणजे एप्रिलपासून जे रामनवमीच्या निमित्तानं जी सुरुवात झालेली आहे, निश्चितच ही आनंदाची बातमी आहे. आम्ही सर्वजण त्यांना सहकार्य करू. असं योग शिबिर उभं करणं, सहयोग शिक्षक शिबिर उभं करणं, दानराशी गोळा करणं, तालुका प्रवास करणं, तालुक्याची कार्यकारिणी मजबूत करणं, असे संघटनेचे जे मूलभूत काम आहेत त्या कामासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. त्यात अनिलजी अमृतवारचं जे राज्य प्रभारी आहेत ते वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनानुसार हे कार्य चालू राहील आणि आपण सर्वांनी मिळून एकमतानं, एक विचारानं हे संघटन मजबूत करूया असं मी या निमित्तानं सांगू इच्छितो. ओम, धन्यवाद.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.